नमस्कार, मी सिया चोबे. कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी संदर्भातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीतील अनियमित कामांवर तक्रारी असल्याने लवकरच चौकशी केली जाईल, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. पेरणे येथे जागा ताब्यात नसतानाही त्रेपन्न लाखांचे बिल अदा झाल्याचा प्रकारही त्यांनी गंभीर मानला आहे. काही कृषी अधिकारी बेकायदेशीररित्या खते, बियाणे व कीटकनाशके उत्पादक कंपन्या चालवत असल्याच्या आरोपांची चौकशी राज्य शासनाने सुरू केली आहे. आमदार सुरेश धस यांच्या तक्रारीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी आदेश दिल्याने ही चौकशी पुढे सरसावली आहे. अमरावती जिल्ह्यात वादळी वारा, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे चिखलदरा, अचलपूर, मोर्शीसह सात तालुक्यातील दहा हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. विजेचा शॉक लागून दोन जणांचा मृत्यू, पाच जनावरे दगावली तर बारा घरे पडली आहेत. काय मदत हवी हे प्रशासनाला कळवा, कारण शेतकऱ्यांची गरज आता आहे. रासायनिक खत कंपन्या खते थेट विक्री केंद्रावर न पाठवता माल धक्क्यावरच उतरवतात. त्यामुळे वाहतूक खर्च विक्रेत्यांवर पडतो. एफ ओ आर नियमानुसार कंपन्यांनी खते थेट विक्री केंद्रावर पोहोचवणे बंधनकारक असतानाही तो नियम पाळला जात नाही. यामुळे संतप्त विक्रेत्यांनी कंपन्यांच्या विरोधात लेखी तक्रार करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात काजू उत्पादन वाढवण्यासाठी मोठी संधी आहे. त्यामुळे उत्पादन आणि प्रक्रियेसंदर्भातील अडचणी दूर करून शाश्वत उपाययोजना राबवणार असल्याचे मंत्री रावळ यांनी सांगितलं. जागतिक बाजारात तांदळाचे भाव अनेक वर्षातील नीचांक पातळीवर पोहोचले होते, परंतु भारतासह इतर निर्यातदार देशांच्या चलनाचे मूल्य स्थिरावल्यामुळे तांदळाच्या दरातील घसरण रोखली गेली आहे. भारतातील तांदूळ साठा वाढलेला असून आशियामध्ये विक्रमी तांदूळ उत्पादनाचा अंदाज आहे. त्यामुळे दरवाढ मर्यादित राहील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी स्पष्ट केलं की देशात गहू, तांदूळ आणि इतर धान्याचा पुरेसा साठा आहे. सीमेवरील ताणतणावाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना अन्न सुरक्षेची चिंता करण्याची आवश्यकता नाही. मंत्री म्हणाले, सरकारने अन्नधान्याचे योग्य व्यवस्थापन केले आहे आणि यामुळे अन्नाच्या किमतीत वाढ होणार नाही. सरकारने साठ्याची पुरेशी तयारी केली असून आवश्यकता पडल्यास अन्नधान्याच्या तातडीने पुरवठा केला जाईल. अतिरिक्त लांबीच्या कापसाचे उत्पादन वाढवणार. भारतातील कापूस उत्पादनात गुणवत्ता वाढवण्यासाठी खास लक्ष दिले जाणार आहे. विशेषतः एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कापसाच्या उत्पादनावर भर दिला जाणार आहे, ज्यामुळे निर्यातीस चालना मिळेल आणि शेतकऱ्यांना चांगले दर मिळू शकतील. या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.